सार्वजनिक बांधकाम खात्यात सोसायटीमार्फत कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कामगारांना सेवेत कायम करावं, या मागणीसाठी बुधवारी या कामगारांनी पणजी बस स्थानकासमोरील क्रांती सर्कलवर निदर्शनं केली. गेले 25 वर्ष हे कामगार कंत्राटी तत्वावर काम करतायत. त्यांना कामगार कायद्यातील कसलीच सुविधा मिळत नाहीये. त्यांच्यावर अन्याय केला जातोय. त्यामुळे त्यांना सेवेत कायम करून सर्व सुविधा द्याव्यात, अशी मागणी कामगार नेते ख्रिस्तोफर फोन्सेका यांनी यावेळी केली.
फाटली 25 वर्सां सोसायटीत काम करपी कामगारां
गेल्या 25 वर्सां PWD labour supply सोसायटीचे कामगार पब्लीक वर्क्स डिपार्टमेंट PWDन काम करता. ही PWD labour supply society सरकारान घडलेली contract labour society, mister Manohar पर्रीकरान घडलेली सोसायटी की कमी पगाराचेर ह्या सोसायटीन कामगारांनी काम करून ही सोसायटी चलची म्हणून आनी PWDचे आवश्यक आनी एसेन्शियल आनी परमनंट जें काम आसा, वॉटर ट्रिटमेंट प्लांट्स, त्याच बरोबर water supply, sewerage treatment plant, sewerage cleaning and everything ते हे कामगार काम करतात. आनी हायकोर्टान क्लियरली सांगलां तांकां जितले वेकन्सी आहा ते वेकन्सी तयार कर, नाजाल्यार वेकन्सी येता त्या कामगारांक परमनंट कर. मिस्टर मनोहर पर्रीकरान कॅबिनेट नोट घाला, his sign, his signature is there, clearly सांगून ह्या कामगारांक परमनंट करूंक जाय. जाल्यार Mister Sudin Dhavalikar, who is the permanent PWD minister, तो सोडून आनी PWDन कोण परमनंट ना. येयल्लो गेलो सरकार तो परमनंटच आसता, फिक्स आसता. जाल्यार त्या मिस्टर सुदीन धावळीकरान गेल्या इलेक्शना पयलें आपल्या मनशाक घाले, 100 डेटा ऑपरेटर्सांक घाले, परमनंट केले आनी त्याच बरोबर 300 कामगारांक हेल्पर आनी इतर फिटर आनी असिस्टंट फिटर ते सगळे डेजिग्नेशन दिवन तेणें तांकां परमनंट केले आपल्या लोकांक. जाल्यार आमी हायकोर्टान गेल्यात आनी हायकोर्टान केस चलता. इन the mean वायल आमी सरकाराक शिटकावणी दिता, ह्या धरणा वरवीं आमी सरकाराक बरयलां, आमकां सेवन्थ पे लागू करा. जे जे कामगार 5 वर्सां काम केलां ह्या सोसायटीन PWDन तांकां परमनंट करा. आनी त्याच परी आमचो सिक्स पे एरियर्स दिवपाचो आहा तो एरियर्स दियात, कित्याक आमकां सिक्स पे लागू केला मिस्टर मनोहर पर्रीकरान, आतां सेवन्थ पे लागू करा म्हणटा. आमी विनंती करता, तांकां मेमोरंडम धाडला बाब मनोहर पर्रीकराक, सुदीन धावळीकराक. त्याच बरोबर आमी तांकां मागतात, शिटकावणी दितात. आमकां खात्री आहा की मिस्टर मनोहर पर्रीकरान मनान घेतलें ह्यो प्रश्न मिट्टलो म्हणून, पूण तेणें मनान घेवपाक जाय आनी प्रश्न बेगीन मिटपाक जाय, ना जाल्यार आमची चळवळ आमी चालू दवरता.